nagpur शहरातील सिव्हिल लाईन्स परिसरात प्रस्तावित महाज्योती इमारतीचं भूमिपूजन रविवारी संध्याकाळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मागासवर्ग मंत्री अतुल सावे यांच्यासह इतर मंत्री आणि आमदार उपस्थित होते. तर ओबीसी प्रवर्गाचे हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही असा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. राज्य सरकारनं महाज्योतीची नवीन इमारत बांधण्याचा निर्णय घेतला आहे. nagpur शहरातील सिव्हिल लाईन्स परिसरात नियोजन भवनाशेजारी दोन 12 मजली इमारती बांधल्या जातील. nagpur सुधार प्रन्यास हे बांधकाम करेल. सरकार या प्रकल्पासाठी 114 कोटी रुपये खर्च करणार आहे. रविवारी या इमारतीच्या कामाचं भूमिपूजन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, राज्यमंत्री आशिष जयस्वाल, महाज्योतीचे अध्यक्ष आणि मंत्री अतुल सावे यांच्यासह अनेक मंत्री आणि आमदार उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसींसाठी केलेल्या कामाची यादीच वाचली. ते म्हणाले की आम्ही कधीही जातीचं राजकारण केलं नाही आणि म्हणूनच ओबीसी असो किंवा इतर जाती, आम्ही सर्वांनाच समान वागणूक दिली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी पुढे सांगितलं की आपण 10 लाख ओबीसी प्रवर्गातील नागरिकांसाठी 6 नवीन वसतिगृह आणि घरं दिली आहे. ओबीसी आरक्षण कधीही रद्द केलं जाणार नाही याचा पुनरुच्चार फडणवीसांनी केला.
या maharashtraमध्ये ओबीसी समाज असो, मराठा समाज असो, धनगर समाज असो, या ठिकाणी आमचा गोवारी समाज असो, वेगवेगळ्या समाजाच्या अडचणी या समजून घेऊन त्या अडचणीतनं मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने केला. आणि आजही आमचं ठाम मत आहे, या maharashtraमध्ये मराठा समाज असो, ओबीसी समाज असो किंवा इतर सगळे समाज असो, आपण सगळे हे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन त्या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती केली आणि त्या ठिकाणी हा एकोपा होता, सगळे लोक सोबत होते, म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे या देशामध्ये आपल्या सर्वांचं पहिलं असं राज्य ठरलं की ज्यांनी गुलामगिरीच्या बेड्या तोडल्या. गुलामगिरीच्या बेड्या जर तोडायच्या असतील तर समाजा समाजातले वाद दूर करावे लागतील आणि सगळ्या समाजांना एकत्रितपणे पुढे न्यावं लागेल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, कुठल्या समाजाचं काढायचं दुसऱ्या समाजाला द्यायचं अशा प्रकारची कुठली भूमिका हे सरकार तरी कधीच स्वीकारणार नाही. आम्ही सगळ्या समाजाचं कल्याण करण्याकरता या ठिकाणी एकत्रित आलो आहोत आणि त्याच दृष्टीनं आम्ही घेतलेले कुठलेही निर्णय जर आपण बघितले तर कोणत्या समाजावर अन्याय करणारे निर्णय आम्ही कधी घेतले नाही आणि यापुढे देखील घेणार नाही. म्हणून मी आपल्याला निश्चितपणे सांगतो, ज्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय देण्याची वेळ आली त्या ठिकाणी मराठा समाजाला न्याय दिला, पण मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजावर आम्ही कधीच अन्याय केला नाही आणि ओबीसी समाजाच्या पाठीशी पूर्ण ताकदीनं आणि खंबीरपणे आम्ही उभे आहोत.
तर राज्याचे महसूल मंत्री आणि nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ओबीसींचे खरे हितचिंतक असल्याचं सांगितलं. 2 सप्टेंबर रोजी जारी केलेल्या GRमुळे ओबीसी प्रवर्गाला कोणताही धोका नाही असंही बावनकुळेंनी सांगितलं. ही बाब बहुतांश ओबीसी नेते मान्य करतात, परंतु काँग्रेस पक्ष यासाठी सहमत होण्यास तयार नाही. फडणवीसांच्या कार्यकाळात जेवढं ओबीसी प्रवर्गासाठी काम झालं तेवढं यापूर्वी कधीही झालं नव्हतं आणि फडणवीस हेच ओबीसींचे खरे हितचिंतक आहे असं कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
खरं तर माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी महाराष्ट्राच्या सकल ओबीसीच्या समाजाच्या 353च्या वर जो समाज आहे, जाती आहे आणि या ओबीसी समाजाच्या वतीने मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी या राज्याला ओबीसी मंत्रालय दिलं. एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानूया. आज ओबीसी मंत्रालय दिलं, ओबीसी मंत्रालयाचं निर्माण केलं म्हणूनच आज या ठिकाणी अतुल सावेजी आपल्या माध्यमातून आज महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाला या मंत्रालयाच्या माध्यमातून न्याय मिळतोय. खरं तर मला आठवतं जेव्हा माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, मी ऊर्जामंत्री आणि पालकमंत्री होतो, तेव्हा 8/8/2019 ला महाज्योतीची स्थापना करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री आपण घेतला, देवेंद्रजींनी घेतला. खरं तर 8/8/2019 ला ओबीसीचं मंत्रालयाच्या माध्यमातून महाज्योती तयार झाली नसती तर आजचा हा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला नसता. आणि म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्रीजी मी आपले मनापासून आभार मानतो.